Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सरला बेटचे मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांचे राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरामधील सोसायटी डेपो चौकात बुधवारी संध्याकाळी जेसीबीच्या साहाय्यानं पुष्पवृष्टी करत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. नाशिक जिल्ह्यामधील सिन्नर तालुक्यातील पंचाळे इथे पार पडलेल्या योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज सप्ताह प्रवचनामध्ये महंत रामगिरीजी महाराज यांनी मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी वादग्रस्त विधानानंतर महंत रामगिरी यांच्या वक्तव्याचा मुस्लिम बांधवांनी ठिकठिकाणी निषेध व्यक्त केला, तर दुसरीकडे महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ ठिकठिकाणी त्यांचे सर्वत्र जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. अहमदनगर इथून महंत रामगिरी महाराज सरला बेटकडे जात असताना देवळाली प्रवरा शहरात सोसायटी डेपो चौकात टाळ मृदुंगाच्या गजरात डीजेच्या निनादामध्ये जेसीबीच्या साहाय्यानं पुष्पवृष्टी करत रामनामाच्या जयघोषात भव्य दिव्य स्वागत करण्यात आलंय. माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी महंत रामगिरी महाराज यांना पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर महंत रामगिरी महाराज यांनी भाविकांशी संवाद साधलाय. देवळाली प्रवराचे स्वागत स्वीकारून महंत रामगिरीजी महाराज क्षेत्र सरला बेटकडे मार्गस्थ झाले. महंत रामगिरी महाराज यांच्या ताफ्याला पोलिसांनी संरक्षण दिलं होतं. यावेळी वारकरी, टाळकरी, हरिभक्तपरायण मंडळी आणि सकल हिंदू समाज बांधव आणि देवळाली प्रवरा शहरवासी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
गोष्ट, धर्माकरता आपण सर्वांनी जागृत राहावं. साधू संतांचा नेहमी हाच उपदेश आहे. परमार्थामध्ये, अध्यात्मामध्ये आपण जागृत राहावं, धर्माकरता जागृत राहावं, कोणावर अन्याय कधी करू नये. शास्त्र तर हेच सांगतं की गवताची काडी सुद्धा विनाकारण कोणाला टोचू नये. परंतु दुसरी महत्वाची गोष्ट की या ठिकाणी दिवसेंदिवस काही अराजक तत्व जे निर्माण होत चाललेले आहेत, त्यावेळेला आपण सावध राहावं आणि अन्यायाला प्रतिकार करण्याची क्षमता आपल्यामध्ये असावी, हा भाव आपण मनामध्ये निर्माण ठेवावा. आणि प्रत्येकाला आपल्या भावना व्यक्त करण्याचा अधिकार असतो. शांततेने आपण निश्चित भावना व्यक्त करावी, जेणेकरून भविष्यामध्ये कोणी असं चुकीचं करणार नाही.
प्रत्येक धर्माचा आदर असावा, स्वधर्माचं पालन करावं. स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावह. गीतेमध्ये भगवान सांगतात स्वधर्माचं पालन करावं. स्वतःच्या धर्माचं पालन करण्याकरता किती दुःख झालं तरी आपण ते सहन करावं. इतर धर्मियांचा आदर करावा, तो धर्म कुठलाही असू द्या, फक्त त्यामध्ये असणारे जे अराजक तत्व असतं, या अराजक तत्व जर काही करीत असतील तर अशा वेळेला मात्र आपण प्रतिकार करण्याची क्षमता त्यात ठेवावी. आणि आपल्या भावना व्यक्त करताना शांततेने, अराजकता होणार नाही, कोणाचं मन दुखवणार नाही अशा पद्धतीने व्यक्त कराव्या. धन्यवाद. आपण सर्व या ठिकाणी आमचं स्वागत करण्याकरता आलात त्याबद्दल मी समस्त ग्रामस्थ देवळाली प्रवराकरांना सर्वांना धन्यवाद देतो. धन्यवाद. तरुण मंडळाला विशेषतः धन्यवाद देतो.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, C 24 तास, देवळाली प्रवरा.